नमस्कार. आज आपण इयत्ता चौथीमधील स्पर्धा परीक्षा या विषयांतर्गत गणित विषयातील घटक क्रमांक 2 संख्यावरील क्रिया हा घटक अभ्यासणार आहोत. त्यामध्ये 2.1 बेरीज 5 अंकी संख्यापर्यंत, इयत्ता चौथीला 5 अंकी संख्यापर्यंत आपल्याला बेरीज अभ्यासायची आहे. त्यामध्ये हातच्याची, बिनहातच्याची बेरीज आणि शाब्दिक उदाहरणं. तर बिनहातच्याची बेरीज म्हणजे ज्याच्यामध्ये हातचा येत नाही, हातच्याची म्हणजे ज्याच्यामध्ये 2 अंकी उत्तर येते आणि त्याचा एक हातचा आपण पुढच्या घरावरती देतो, अशी हातच्याची गणित बेरीज. आणि शाब्दिक उदाहरणं म्हणजे गोष्ट, गणिताची गोष्ट माहिती आहे तुम्हाला? बघा, माझ्याकडे एक लाडू होता आणि मला आपल्या शाळेतील एका विद्यार्थ्याने एक लाडू आणून दिला, माझ्याकडे किती लाडू झाले? हे झाली गणिताची गोष्ट, ही झाली गणिताची आणि त्या गोष्टीलाच आपण काय म्हणतो?
गोष्ट.
शाब्दिक उदाहरण. आता बघा, आपण पहिला प्रश्न बघूया. तर पहिला प्रश्न दिलेला आहे 2813 अधिक 4102 बरोबर किती? आता ही बेरीज दिल्यानंतर आपण काय करायचे आहे, ही आडवी बेरीज आहे, ती आडवी बेरीज आपल्याला दोन पद्धतीने करता येते. एक म्हणजे उभी मांडणी करून करायची, दुसरी म्हणजे एककला एकक, दशकला दशक या पद्धतीनं. मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने दाखवतो. आता ही बेरीज बघा, आता एक पद्धत पहिली 2813 अधिक 4102. बघा, इथं मी बेरीज लिहिलेली आहे. आता 3 अधिक 2 बरोबर किती रे?
5.
5, बरोबर. किती? 5. 1 अधिक 0 बरोबर 1.
1.
पहिल्यांदा एककची बेरीज करून घ्यायची, परत दशक, परत शतक आणि परत हजार. 8 अधिक 1 9, बरोबर.
9.
2 अधिक 4 6.
6.
बघा, आपल्याला बेरीज आलेली आहे 6915. किती नंबरचा पर्याय आहे?
3.
बरोबर, इथं 3 नंबरचा पर्याय आलेला आहे. मग मी दुसरी एक पद्धत तुम्हाला सांगितलेली, ती कशी पद्धत? तर बघा, इकडचा एककचा अंक घ्यायचा, इकडचा एककचा अंक घ्यायचा. इथं किती आहे आणि किती येणार?
3. 2. 5.
मग इथं एककच्याच घरात लिहायचं, म्हणजे ह्या उजव्या बाजूला लिहायचं. आता त्यानंतरच घ्यायचं 0 आणि 1 किती येणार?
1.
मग एककच्या पुढे दशकची बेरीज दशक मध्ये लिहायची, पुढं शतक शतकची बेरीज करायची. 8 आणि 1 9, बरोबर.
9.
आणि 4 आणि 2 किंवा 2 आणि 4 घ्या, बेरजेत काय उलट सुलट क्रम चालतोय.
6.
किती येणार? 6. बघा, तेच उत्तर आलं का?
हो.
म्हणजे आपल्याला बेरीज आडव्या मांडणीनंही करता येते आणि उभ्या मांडणीनंही करता येते. आता पुढचं उदाहरण आपण बघूया. प्रश्न क्रमांक 2, एकक दशक शतक हजार दश हजार असं मोजून घ्यायचं जर आपल्याला अंक वाचायला येत नसेल तर. आणि शतक झाल्यावर स्वल्पविराम द्यायचा. शतक झाल्यावर काय करायचा?
हा, मग आता ह्या दोघांचे एकत्रित वाचायचं. 23,269 अधिक एकक दशक शतक हजार दश हजार, हजार दश हजार एकत्र 37,473 बरोबर किती? आता उत्तर आपल्याला इथं दिलेले आहेत. आपण ही बेरीज काय करूया, उभ्या मांडणीने सोडवून बघूया. आधी अंक लिहून घेऊया. 23,269, 269 अधिक 37,473, 37,473. आता ही बेरीज आपण लिहून घेतली. आता पहिल्यांदा कुठून सुरू करायचं, उजव्या बाजूनं का डाव्या बाजूनं?
उजव्या.
म्हणजेच कोणत्या घरापासून सुरू करायचं?
एक.
एकक, बरोबर. बेरजेचा क्रम हाच ठेवायचा, इकडून कधी बेरीज करायची नाही. ही जर तुम्ही बिन हातच्याची बेरीज इकडून केला तरी पण उत्तर बरोबरच येते, चुकत नाही. उत्तर कधी चुकतंय? ज्यावेळी हातच्याचं गणित येते का नाही त्यावेळी आपलं गणित चुकतंय. कारण इकडचा जर आपण बेरीज अगोदर केली आणि इकडचा जर हातच्या त्यात आला तर आपण अगोदर मिळवेल का रे? आपल्याला माहित असणार का इथं हातच्या येणार आहे का नाही येणार? नाही, आपल्याला ते लक्षात येत नाही. त्यासाठी तुम्ही जर बिन हातच्याची बेरीज असते आणि तुम्ही इकडं जरी सोडवला तरी काय सुद्धा अडचण येत नाही, उत्तर बरोबरच येतंय. गणित चुकतंय म्हणजे फक्त हातच्याच्या गणितामध्ये. मग आता बघूया इथं आपण हातचा येतोय का बिन हातच्याचे. 9 अधिक 3 12, 12चे 2 खाली 1 हातच्याला.
12.
बघा इथं हातच्या आला. मग 6 आणि 7 किती झाले?
14. 13.
13 आणि 1.
14.
आणि ही बेरीज सोपी होण्यासाठी हिच्यासारखं करायचं. ह्या 1ला 6 मध्ये मिळवून घ्यायचं, 7 होते आणि 7चा पाढा 2 पर्यंत म्हणायचं, 7 दुनी 14.
14.
म्हणजे आपल्याला पटकन गणित सोडवता येते. 7 दुनी 14, हातच्याला 1. आता बघा इथं 2 आणि 2 आणि 1 किती येणार?
सर वरचं मिळवलं. 3.
3. 3 आणि 4 7, बरोबर.
7.
आता इथं काय हातच्या आला नाही, 7 एकच अंक आलाय त्यामुळे खाली लिहायचा. जर 2 अंक आले असेल तर त्याच्या डावीकडचा अंक वरच्या हातच्याला द्यायचा. परत बघा 3 आणि 7 किती येणार?
10.
10. 10 आले की 0 येतं आणि हातच्यावर 2 आणि 1 3.
6. 6. 3.
3चा पाढा 2 पर्यंत म्हणा, 3 दुने किंवा बोट मोजलं तरी चालतंय.
6.
आता बघा ह्याचं उत्तर किती? 60,742. कुठं आले बघा?
4 नंबरला. 4 नंबर. 2 नंबर.
नीट बघा.
2 नंबर.
हा, इथं 600 आहे आणि इथं 700 आहे. इथं 700 आले का नाही आपलं? मग लक्ष बरोबर द्यायचं. 2 नंबर बरोबर ना? हा, आता पुढचा प्रश्न दिलाय बघा, प्रश्न क्रमांक 3. इथं काहीतरी म्हणले 5300 आणि मध्ये चौकट 7 दिलंय, अधिक 2573 बरोबर 7900 असं उत्तर दिलेलं आहे. आणि प्रश्न काय म्हणलाय बघा, या उदाहरणातील रिकाम्या चौकटीत पुढील पैकी कोणता अंक असेल? आता पर्याय पहिला 1, 2, 3 आणि 0 असे पर्याय दिलेले आहेत.
सर 2.
तर आपण काय करायचं आहे?
सर 2.
हा बघूया आपण ह्यामध्ये काय करायचं, एक हा अंक इथं घालून बघायचा पहिल्यांदा. मग आता पहिल्यांदा बेरीज काय, 7 आणि 3 किती येणार?
हा, 10 येणार.
10.
आणि 10तला 0 येते लिहिला आणि हातच्या कुठं दिला आहे? इथं वर. मग आता 7 आणि 1 किती झाले?
8.
8. आणि इथं किती दिले?
0.
0. म्हणजे किती आलं असेल रे इथं उत्तर?
10.
मग 8 मध्ये 10 व्हायला किती मिळवायला लागतील?
2. 2.
8 मध्ये 10 होण्यासाठी किती मिळवायला लागतील?
2.
2. म्हणजे इथं किती अंक असणार आहे?
2.
2. बघा आता 2 मिळवल्यावर पुढे उत्तर बरोबर येते का बघा. 7 आणि 1 8, 8 आणि 2 10 झाले, हातच्या इथं 1 आला, बरोबर का? आता बघायला सांगा 3 आणि 1 4 आणि 5 आहे का 9?
4. 9.
आणि 5 आणि 2 म्हणजे आपण लिहिलेलं उत्तर बरोबर आहे, बरोबर का?
7. 8.
आता पुढचा प्रश्न बघा. प्रश्न चौथा, 4,750 अधिक 450 अधिक 1,500 बरोबर किती? पर्याय पहिला 6700, पर्याय दुसरा 5700, पर्याय तिसरा 7700, पर्याय चौथा 6450.
50.
आता आपल्याला शब्दामध्ये जे वाचलेलं आहे ते आपल्याला व्यवस्थित अगोदर अंक मांडणी करता यायला पाहिजे. हे अंक मांडणी करायला येण्यासाठी तुम्हाला पावणे, सव्वा, दीड, अडीच, 4.5, 4.75 हे संकल्पना स्पष्ट असणं गरजेचं आहे, त्यावेळेसच तुम्हाला लिहिता येईल.
5.5.
आता मला सांगा 4,750, हजार म्हणल्यावर त्यात किती अंक असणार रे?
5.
हा,
5. 5000.
हजार हे 5 राहू द्या, हजार म्हणल्यावर किती घर असणार त्या संख्येमध्ये?
4.
बरोबर, म्हणजे ती 4 अंकी संख्या असणार. किती अंकी संख्या असणार?
4.
आणि त्यांनी काय म्हणलेलं आहे? 4.75.
सर
4.75 म्हणजे किती असणार आहे? पावणे
4775.
जरा थोडस, हा 4775,
4775. 775.
बरोबर आहे का रे? पाव म्हणजे किती येणार? आता हजार दिले, बरोबर आहे का? हजार पाव म्हणजे किती असणार?
हां. 150.
नाही, बरोबर.
250. 250.
पाव म्हटल्यावर किती असणार? आणि अर्धा म्हटल्यावर किती असणार?
250. 500.
बरोबर, हजारचा बरोबर अर्धा करायचा किती येणार? 500.
500.
आणि हजारचे 4 भाग करायचे म्हणजे 1000चे 5 भाग किती होणार? 250, 250, 250, 250. आणि अर्धे अर्धे केले तर 1000चे किती भाग होणार? 500 500. आता मग पाऊन म्हटल्यावर किती येणार?
750.
मग इथं किती येणार?
750.
आणि ज्या वेळेस आपण पावणे हा शब्द घेत असतोय त्यावेळेस ती 5000 पूर्ण होणार असते, म्हणून आपण 4750 घेतले की ह्यामध्ये 250 पाव भागातला की 5000 होते, म्हणून 4,750 म्हटले की 4750 घ्यायचं. 5750 घ्यायचे नाही, तुम्ही 5000 आहे म्हणून इथं 5000 लिहिचीला, पण ज्यावेळेस पावणे हा शब्द असतोय त्यावेळेस मागील अंक घ्यायचा असतोय. लक्षात आलं का? पुढे म्हणलेलं आहे 450. 450 म्हणजे किती असणार?
450.
किती असणार?
400.
50.
हा, मग ते लिहिताना आपण बरोबर 450 असं लिहायचं, नाहीतर अलीकडे लिहायचं नाही. काही मुलं इकडे 450 लिहितात आणि इथं घर रिकामं ठेवतात, कोणतर होतं मगाशी. तर आपण काय करायचं आहे, एकक कडून लिहायचं आहे. कुठून लिहायचं आहे? एकक कडून, एकक कडून लिहायचं. पुढे बघा, 1500. 1500 म्हणजे किती येणार आहे?
1500.
किती येणार?
1500.
बरोबर, 1000. दीड म्हणजे अर्ध, एक पूर्ण आणि अर्ध. मग आता यांची बेरीज करायची. मला सांगा, 0 मध्ये 0 मिळवलं, 0 मिळवलं, किती येणार?
0.
बरोबर. 5 अधिक 5 अधिक 0, हा 10, हातच्याला 1.
10. 10.
7 आणि 1, 8 आणि 4, 8 आणि 4 सांगा मला.
8. 17. 17. 8, 9, 10, 11, 12.
12, 12 आणि 5,
13, 14, 15, 16, 17.
17, 17 हातच्याला 1, 1 आणि 4, 5 आणि 1.
1. 5. 6.
बघा किती नंबरचं उत्तर आहे?
1 नंबर. 1 नंबर.
बरोबर, या ठिकाणी 1 नंबरचं उत्तर आहे. मग हे आपल्याला कधी लिहिता येईल? पावणे लिहिताना एक लक्षात ठेवायचा, मागचा अंक घ्यायचा. 5000 म्हणले की 4000 घ्यायचं, 500 म्हणले की 475 म्हणले की 475 घ्यायचं, बरोबर का? पावणेला तेवढं लक्षात ठेवायचं. सव्वा, दीड, अडीच, साडे ह्या शब्दाला काही लक्षात ठेवायची गरज नाही. जो अंक आहे तोच घ्यायचा. फक्त पावणे आले की मागचा अंक घ्यायचा. वाचन करताना पुढं करायचं, लेखन करताना मागं करायचं. आता ह्याचं वाचन घ्यायचं, 3,750 म्हणायचं नाही. ह्याचं वाचन 3,750 म्हणायचं का 4 आहे म्हणून नाही, वाचन पुढे घ्यायचं, 4,750 म्हणायचं आणि लेखन करताना मागं जायचं.
9.
प्रश्न पाचवा बघूया आपण काय दिलाय. शमीमने एका दुकानातून 22,500 रुपयांचा टीव्ही व 29,300 रुपयांचे वॉशिंग मशीन विकत घेतले, तर शमीमची एकूण किती रुपयांची खरेदी झाली? समजा आपण याच्याऐवजी छोटा अंक घेऊया. त्यानं काय केलं, 2 रुपयाचा टीव्ही घेतला आणि समजा 2 रुपयाची वॉशिंग मशीन घेतली, तर त्याने किती रुपयांची खरेदी केली?
4.
हा, मग फक्त इथं आपल्याला अंक मोठा दिलाय, खरेदी म्हणजे एकूण खरेदी किती केली, तर इथं आपण ह्या दोन अंकांची बेरीज करायची. मग अंक आपण एका खाली एक लिहून घेऊया. 22,500 अधिक
22,500.
29,300.
29,300.
हा, मला सांगा आता एककची बेरीज 0 अधिक 0, 0 अधिक 0, 5 अधिक 3, 8, बरोबर.
0. 0. 8.
2 अधिक 9, 11, हातच्याला 1, 1 आणि 2,
11. 14. 14. 5.
1 आणि 2, 1 आणि 2, 3 आणि 2,
4. 4. 3. 4.
3 आणि 2, 5.
5.
हा, मग आता हे उत्तर किती झालं? कोण वाचतंय उत्तर?
5.
हजार आठशे.
हा, 51,800 कितव्या पर्यायामध्ये आहे?
चौथ्या.
बरोबर. बघा, आज आपण संख्यावरील क्रिया या घटकांतर्गत बेरीज, त्यामध्ये पाच अंकी संख्या, पाच अंकापर्यंतची बेरीज आपण बघितलं. त्या पाच अंकाला जर वाचलं तर आपण एकक, दशक, शतक, हजार आणि दश हजार असे पाच अंक आहेत. त्याचं वाचन करत असताना दश हजार आणि हजारचं वाचन एकत्र करायचं, शतकचं वाचन स्वतंत्र येईल आणि दशक एककचं वाचन एकत्र येईल. म्हणजे कसं 23,200 आणि 69 आलं का? दशक एककचं आपण एकत्रच करतोय, तसंच दश हजार आणि हजारचं वाचन काय करायचं? एकत्र करायचं. म्हणजे 23,000 म्हणायचं किंवा असं म्हणायचं नाही, हा 2 दश हजार 3,000 असं नाही वाचन करायचं, तर 23,269.
हजार दोनशे एकोणसत्तर. 23,269.
तुम्हाला सर्वांना घटक समजलाय? हा, तुम्ही अशाच प्रकारचे काय करायचे, 5 प्रश्न उद्याच्याला सोडवून आणायचे आहेत.
होय. आहे.
धन्यवाद.